नमस्कार मंडळी, मी पल्लवी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सकाळचे अकरा वाजल्यात आणि आम्ही सगळे बाहेर आलोय. पप्पांनी अंगण स्वच्छ धुवून काढला सकाळी पाईपने पाणी मारून आणि हवा पण खूप छान सुटली आहे बाहेर. तर अर्शू आणि प्रिशू दोघे पण अंगणात छान खेळतात आणि मम्मी स्वयंपाक बनवणार आहे आज अंगणामध्ये चुलीवरचा. तर मम्मी आज बनवते वांग्याची आमटी आणि साईडला मम्मीने भात पण ठेवला शिजायला आणि प्रिशूला खूप मजा वाटते, ती टाळ्या वगैरे वाजवत आहे आणि मुलांना छान वाटतंय असं अंगणामध्ये फिरायला वगैरे. आणि पप्पा रोज अंगण साफ करत असतात सकाळ संध्याकाळ आणि खूप छान वारा सुटला, त्यामुळं छान वाटायला लागलं बाहेर घरात बसण्यापेक्षा. तर प्रिशूला हे सगळं बघायला खूप मजा वाटत आहे. आणि आता मम्मीने इकडे वांग्याची साध्या पद्धतीने आमटी बनवलेली आहे. कांदा टोमॅटो घालून फोडणी दिली आणि त्याच्यामध्ये वांगी कट करून टाकलीत आणि ते चांगलं मीठ टाकून परतून घेतलं आणि मग कोल्हापुरी चटणी थोडीशी हळद टाकून थोडासा शेंगदाण्याचं कूट घालून चांगलं परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आता आमटी उकळायला ठेवलेली आहे. आणि पोरं मस्तपैकी खेळत आहेत, खूप वेळ झाला बाहेरच. आमच्या अंगणामध्ये खूप झाडं आहेत आणि आंब्याच्या झाडाची जी लाकडं असतात ती मम्मी पप्पा गोळा करून ठेवतात आणि मग आम्ही कधी कधी असं अंगणामध्ये चूल पेटवून आम्ही स्वयंपाक बनवतो अंगणामध्ये. आणि मम्मीला पण चुलीवरती स्वयंपाक बनवायला खूप आवडतं. मी आल्यापासून तीन चार वेळा मम्मीने नॉनव्हेज पण चुलीवरतीच बनवलेलं आहे संध्याकाळच्या वेळेत. आणि प्रिशू इकडे मिठाचा डबा घेऊन इकडे तिकडे पळापळ करते आणि इकडे तुम्ही आमटी बघू शकता, चांगली उकळलेली आहे. वास तर एकदम भारी येत होता आमटीचा, असं वाटत होतं की कधी एकदाशी मी आमटी खाते. लागलं तिखट, चल आता.
हात धुजा.
खाली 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 खाली. ही शक्ती तुम्ही हे डॉक्टर.
मग असं कर. ये असं कर, असं असं कर.
जिनी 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 जिनी. आणि आपण हे झालं आज जेवायचं काय?
हो.
अजून किती मला भूक लागल्या.
झाले दोनच मिनिट.
ठीक आहे, लवकर दे, मला भूक लागल्या. ए ए ए काय बसू तुला? बस. अरे बस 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 बस
अरे
बस असं टेकून बस, टेकाण देऊन बस. टेक. काय झालं?
पडेल रे.
वर पडेल, माझं लक्ष.
चावलं ते. बस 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 बस.
बस
चल
बस बस. तर माहिती सिरियस आहे, कसं बसायचं?
बस इथं बस.
उलट परत ए, घे.
चुलीच.
अरे मुंग्या इथं
हा चप्पल घाली की चप्पल घालया
इकडे.
आणाव त्याचं चप्पल घालायचं तिला.
जाऊ दे रे, असं जाऊ तिकडं.
चप्पल
ठीक आहे.
ये म्हणल्यावर लय करते ते.
चप्पल घाल, चप्पल. मूल मूल चावतंय.
जेवण करायला लगेच. हातपाय कुठं दुखले बाहेर जेवण खपवायला, चुलीवर जेवण करायला.
ऊ ऊ ऊ
नक्की वाढवा त्याला सुरुवात.
कुणाला खायचंय पापड?
कुठला
गेले तर
जाऊ दे.
दे मला अजून पापड.
एक मिनिट थांब.
ठीक आहे ठीक आहे.
त्यांना ते लगेच पाहिजे असते. त्यांच्यासमोर साफसफाई करा, त्यांना असं लगेच जेवायला द्या. तिथं मला मदत कोण करते? मेहंदी माझ्या कापून दिले तर झाले असते.
कधी कधी मोबाईल बघते, कधी कधी हेल्प करते.
दे तुला.
मम्मी
दोघं मिळून खावा.
खाली सांडेल, पकडून बस.
बघ तुला. हा मग
पटापट खात.
काय सांगायला लागलं?
तेलकट लाव, तेलकट लावल्यावर लगेच निघत नाही. आज साबणा भरला की मगच निघते. हम्म. तुला कसं असतं असं कसं कसं सामान घालतात डोक्यावर, मग तसं घासतील तुझ्या हाताला, असं कसं घासा घासा घालतात अंगावर तुला.
हा.
रिस्कू बलकू
चला हर्षू, इथं का मांडीवर घेतलंयस तू?
जाऊ.
इथं बसा, इथं बसा, इथं इथं बसा दोघं.
अरे मग कुठे बसू दे? मांडीवर नाही बसू दे, कुठे बसू दे?
बस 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 बस, उठ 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 उठ, त्या बाजूला बस. हा, इकडे बस, इथं. बस बसा, खावा.
आता गरम होते त्यामुळे इथे बसून जेव.
हा?
आज गरम होते त्यामुळे इथे बसून जेवायचं म्हटलं.
जेवा जेवा.
तू कुठे जेवणार? तू पण इथे जेवणार?
मी अजून मी अजून गोळी खाणार आहे बा, गोळी खाणार आहे.
हा, चपातीसोबत भात खाल्लेले म्हणजे
हं?
मी चपातीसोबत भात खातो.
हा, भर भर. मला वाटलं झालं असेल.
असं बरोबर भात तरी खायला पाहिजे.
कसं आधी चपाती खायची आहे आणि मग भात खायचा.
मी चपाती भातात बुडवून खाते बारका असल्यापासून.
हम्म. दे देऊ का?
नको, हे आंबट पटावे.